आदिवासींची संस्कृती सांगणारी वारली दुर्गम पाड्यावरच्या झोपड्यांमधून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, तर आपल्या अंगाखांद्यावर खेळू लागली ती पद्मश्री जिव्या मशे या कलाकारामुळेच. जिव्या मशे यांनी नुकताच जगाचा त्यांनी निरोप घेतला, पण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली वारली चित्रकला पोरकी झाली. त्या
दुर्गम पाड्यावरच्या आदिवासींचं जगणं एलिट क्लासच्या ड्रॉइंग रूमच्या भिंतींवर सजवणाऱ्या या रेषा आज पोरक्या झाल्यात. कारण या रेषांना अभिजनांच्या दिवाणखान्यात पोहोचवणारे हात काळाच्या पडद्याआड गेलेत. वृद्धापकाळानं पद्मश्री जिव्या मशेंनी पंधरा मे दोन हजार अठरा रोजी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्यानं वारली' कला पोरकी झाली आहे.
विश्वासारखा बसत नाही, कारण की आजोबांना त्रास तर म्हणजे एवढा नव्हता, पण ते व्यवस्थित त्या रात्रीसुद्धा व्यवस्थित जेवले वगैरे होते आणि अचानक असं म्हणजे झालं तर म्हणजे सकाळी मला एकदम धक्काच सारखा बसला. त्यांच्या त्यांच्या जाण्याने म्हणजे एक प्रकारे मी पोर आम्ही पोरकेच झालो असं.
वारली समाजासाठी विरंगुळा असणारी चित्रकला आज तुमच्या आमच्या जीवनाची भाग बनली ती जिव्या मशे नावाच्या आसामीमुळं. Palghar जिल्ह्यातल्या डहाणूपासून दीड दोन तासाच्या अंतरावर असलेलं गंजाड याच आदिवासी खेड्यात हा पद्मश्री शेवटच्या श्वासापर्यंत कलेची साधना करत होता. त्याच्या हातानं गेरूच्या पृष्ठभागावर रेखाटलेल्या पांढऱ्या रेषांनी जगाला अक्षरशः वेड लावलं. त्या रेषांमध्ये होती आदिवासींची निसर्ग संपन्नता, त्यांची संस्कृती. जिव्या यांनी प्रत्येक रेषेत जीव ओतला म्हणून बघणारा त्यात गुंतला, नव्हे प्रेमात पडला.
आजोबा म्हणजे हे दाखवायचा प्रयत्न करायचे की आमच्या आदिवासी लोकांचं, वारली लोकांचं म्हणजे ट्रेडिशनल काय आहे, कल्चर नेमकं काय आहे, जसे ते शेती कशा प्रकारे करतात, त्यांचे सण उत्सव वगैरे काय आहेत, त्यांच्या देवी देवतांच्या स्टोऱ्या वगैरे काय आहेत, ते आपल्या पेंटिंगमधून दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि आम्हाला ते म्हणजे त्यांची स्टोरी वगैरे ती सगळी ते सांगून दाखवायचे की ह्याची स्टोरी अशी आहे.
अंगात बनियन, हातात काड्या आणि चित्रात गुंतलेला आत्मा. चित्र रेखाटताना जिव्या मशे यांची जणू समाधी लागायची. सत्तरच्या दशकात भास्कर कुलकर्णी या कलंदर कलाकारानं जिव्या मशे हा हिरा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हाती सोपवला. त्यांनी त्याची पारख केल्यानं हजारो वर्ष झाडा झुडपाआड दडलेल्या या वारलीला राजाश्रय मिळाला. वारली चित्रकलेची कीर्ती जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन जिव्या मशे यांच्यातल्या कलाकाराचा यथोचित गौरव केला. पण खरा कलाकार तोच जो पुरस्कारात नाही तर फक्त कलेच्या साधनेत धन्यता मानतो.
पद्मश्रीचं जे आम्हाला म्हणजे ठाऊक नाही होतं, जेव्हा आम्हाला तर तो आपला सुधाकर यादव ह्यांनी सांगितलं की जिव्याचं मी पद्मश्रीचं म्हणजे हे झालं, घोषित झालेलं आहे आणि त्यांना भेटणार, एवढीच माहिती फक्त. पण जे बाहेरचे लोक म्हणजे आम्हाला सांगत होते की जिव्यांना जिव्या मशेंना पद्मश्री भेटणं भेटली भेटली.
एकोणीसशे शहात्तर साली तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अलींनी मशे यांना साडेतीन एकरची जमीन पुरस्कार स्वरूपात देण्याची घोषणा केली. ती जमीन मिळायला मशे यांना चौतीस वर्ष सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागले. मात्र आज त्याच जमिनीवर बांधलेल्या चित्रशाळेत जिव्या मशे यांचा खजिना साठलेला आहे.
मलाही वाटलं नव्हतं, जसं त्यांना कधी वाटलं नव्हतं की विदेशामध्ये आपले हे परंपरा, आपले जे कल्चरल आहे ते लोक किती आवड आवड म्हणजे आवडीने बघत असेल किंवा लाईक खूपच इच्छा म्हणजे त्या लोकांना आहे की रिअल गावामध्ये जे आदिवासीचे जनजीवन आहे ते कोणत्या प्रकारे जगतात किंवा कसे खातात पितात, त्याचे राहणीमान काय आहे, हे पेंटिंगमध्ये आम्ही दाखवतो. आणि जेव्हा त्याचे म्हणजे आम्ही स्पष्टीकरण देतो तेव्हा ते लोक खूप म्हणजे आनंदी होतात की आदिवासी लोक असं जीवन जगतात.
जिव्या मशे यांची कला जेवढी साधी सोपी तेवढीच निसर्गाच्या जवळ नेणारी. त्यांची चित्र नुसती दिसत नाहीत तर ती आपल्याशी बोलतात, म्हणूनच तर ती आपली वाटतात. वारलीच्या कॅनव्हासवर मशे यांनी फक्त आदिवासींचं जीवन रेखाटलं नाही तर नाविन्याची सांगडही घातली. मशे यांनी आयुष्यात पहिल्यांदाच दिल्लीपर्यंत केलेला प्रवास हे त्याचं जिवंत उदाहरण.
म्हणजे आमचा हा ॲक्च्युली काड्या बांबू आणि ही खजुरीची काडी त्याच्याने बनवतो. आणि ह्या जो कॅनव्हास जो आमचा आहे तो माजरपट म्हणून सांगतो त्याला, तर त्या त्याच्यावर आम्ही शेणाचं पाणी गाळून आणि त्याच्यात फेविकॉल टाकून हे घेतो. एक दुसरा टेराकोटा मातीसारखा कलर त्याच्यामध्ये पण हे फेविकॉल टाकून तर त्याचा लेप देतो आणि बांबूच्या काडी आणि त्याच्यावरती एक काहीतरी थीम घेऊन, स्टोरी घेऊन ते आम्ही पेंटिंग तयार करतो.
आदिवासींचं आयुष्य हा वारली चित्रकलेचा गाभा, तो समजून घेत चित्रकला शिकावी हा जिव्या मशे यांचा आग्रह होता.
हा ठेवा नव्या पिढीच्या हाती सोपवून त्यांनी जगाचा निरोप घेतला.
एवढं अफाट वैभव मिळून देखील त्यांनी आपली माती, संस्कृती आणि भाषा ही कधीच सोडली नाही. जरी जिव्या मशें आज आपल्यात नसले तरी देखील त्यांच्या आठवणी नेहमीच त्यांच्या कलाकृतीतून आपल्यासोबत राहणार आहेत.
वारली कला dish, flower pot, T shirt, साड्या, कुर्त्यांमधून घराघरात नांदू लागली आहे. ती अनेकांच्या पोटाची भाकरीही झाली आहे. त्यामुळे तिला एक हक्काचं घर अर्थात म्युझियम मिळावं ही अपेक्षा व्यक्त होतीये.
आज गावापासून ही विदेशात गेली, परंतु आपल्या ठाणे जिल्ह्यात किंवा Palghar जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात आजपर्यंत म्युझियममुळे कुठे पण त्याचा एक म्हणजे ठसा नाही किंवा बीज नाही. तर आम्हाला खूप वाईट वाटतं की आज ही कला एका गावातून परदेशात जाते आणि कुठेतरी एका जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात ह्याचं मोठं म्युझियम व्हायला पाहिजे. आणि ह्या म्युझियमचा उद्देश असा असेल की एक ही आदिवासी संस्कृती कलेच्या रूपात तिथे दिसेल.
कधीही शाळेची पायरी न चढलेल्या जिव्या मशेंनी भलेही आपली आत्मकथा लिहिली नाही, पण आजच्या घडीला जगाच्या कानाकोपऱ्यातील पंचतारांकित हॉटेलच्या भिंतींपासून ते तुमच्या आमच्या दिवाणखान्यात पोहोचलेलं वारली चित्र हीच त्यांची आत्मकथा आहे. आणि या चित्रांच्या रूपात जिव्या मशें अजरामर राहतील यात शंका नाही. विजय राऊतसह bureau report, news eighteen Lokmat, Palghar.